घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला पांढऱ्या रिंगणीचे फळं दाखवते. दोन फळं आपल्याकडे आलेले आहेत. हे बघा फळं अशा प्रकारे फळं आहेत. ह्याच्यामध्ये भरपूर बिया निघतात आणि दोन फळंमध्ये भरपूर बारीक बारीक मिरच्यासारख्या बियासारख्या बिया असतं. आणि तुम्हाला हे बिया लावून त्याचा औषधी उपयोग काय करायचा आहे, जर तुमचे दाढ दुखत असले तर ह्याच्यातलं बी धुरवी दाढाला द्यायला चालते. परत एखाद्या माता भगिनीला मूलबाळ होत नसलं तर ह्या झाडाचा पाला पाल्याचा रस काढून जर गाईच्या दुधात जर दिला, गाईला जर समजा खाली एक वासरू काय आहे, कारवड जर असली तर मुलगी होणार, गोरं असलं तर मुलगा होणार. ही ह्याच्यातला रामबाण उपाय आहे. काही लोक पण असे पण म्हणतात की ह्याची मुळी जरी कमराला धारण धारण केली पुष्य नक्षत्रावर तरी पण त्या संतती व्हायला मदत होती. हे एवढा ही पांढऱ्या रिंगणीचे व दोन फळं आहेत आपल्याकडं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.